मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये जे काय अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, जुन्नर नारायणगाव असेल, संगमनेर अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आलो असेल. चॅनलला जर नवीन असाल, टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज आजचा टोमॅटो बाजारभाव, टोमॅटो मार्केट रेट लाईव्ह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव थोडेसे कमी झालेले होते, परंतु आता टोमॅटो बाजारभावामध्ये पुन्हा एकदा वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि सध्या महाराष्ट्राच्या बाहेर आहे किंवा महाराष्ट्रात जे आहे टोमॅटोला चांगली मागणी असल्यामुळे महाराष्ट्रात टोमॅटोला चांगले बाजारभाव पाहायला मिळणार. आज पनवेल या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी तीस, चाळीस, पन्नास रुपयापर्यंत आजचा टोमॅटो बाजारभाव गेला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आजचा tomato market rate, tomato market rate di live आज काय होते. पहिलं मार्केट जे आहे कोल्हापूर मार्केट, चारशे एकतीस क्विंटल अवकलले एक हजार ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे दहा रुपये ते सत्तावीस रुपयाचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. यानंतर जुन्नर नारायणगाव आळी फाट्याच्या जवळची मार्केट तीनशे पन्नास क्विंटल एवढी अवकरले पाचशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर नारायणगाव मार्केटला आजचा टोमॅटो मार्केट रेट. संगमनेर अहिल्यानगर एक हजार पन्नास क्विंटल अवकरले दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल, सहाशे सातशे आठशे रुपये कॅरेटप्रमाणे संगमनेर अहिल्यानगरला मार्केट आहे. पनवेल मार्केट नऊशे पाच क्विंटल अवकरले तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे पनवेलला सातशे आठशे हजार रुपयेपर्यंत कॅरेटचा बाजारभाव आहे. नागपूर मार्केट आठशे क्विंटल अवकरले तीन हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर तीस ते पस्तीस रुपये आपल्याला नागपूरमध्ये सुद्धा पाहायला मिळत आहे. सोलापूर मार्केट तीनशे नऊ क्विंटल अवकरले दोन हजार ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर वीस रुपये ते बत्तीस रुपये प्रति किलो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेतला तर यामध्ये कोल्हापूर सत्तावीसशे रुपये, पाटण दोन हजार, संगमनेर तेवीसशे ते तीन हजार रुपये, कळमेश्वर तीन हजार रुपये, राहता पंचवीसशे रुपये, रामटेक चोवीसशे रुपये, अकलूज पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अम अकलूज पंचवीसशे रुपयापर्यंत, अमरावती, नागपूर तीन हजार, वाई तीन हजार, हिंगणा चार हजार, पनवेल तीन हजार ते चार हजार रुपये, सोलापूर बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा मार्केट रेट आहे. तसेच इतर ठिकाणी पुणे पिंपरी पंचवीसशे रुपये, त्याचबरोबर हिंगणा चार हजार, कामठी चार हजार पाचशे, सोलापूर पंचवीसशे ते पस्तीसशे, नागपूर पस्तीसशे, भुसावळ पस्तीसशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.